नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी अक्षरमालेमध्ये अक्षरांना डावीकडून आणि उजवीकडून जो क्रमांक द्यायचा असतो तो क्रमांक कसा द्यायचा ते आपण बघणार आहोत. आता हा घटक सोडवण्या अगोदर सगळ्यात अगोदर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की अक्षरांची डावी बाजू आणि उजवी बाजू, म्हणजेच आपली जी डावी बाजू आहे तीच अक्षरांची डावी बाजू आणि आपली जी उजवी बाजू तीच अक्षरांची उजवी बाजू, अशा पद्धतीने आपल्याला क्रम द्यायचा आहे. आता आपल्यासमोर अक्षरांचा डावीकडून क्रमांक या ठिकाणी मी दिलेला आहे. पण त्यासाठी काय केलंय की अगोदर ए पासून तर झेड पर्यंत सगळे अल्फाबेट्स, जी इंग्रजी अक्षरमाला आहे ती सगळी इंग्रजी अक्षरमाला या ठिकाणी मी लिहिलेली आहे. आणि त्या इंग्रजी अक्षरमालेला डावीकडून, आता माझी डावी बाजू ही आहे बरोबर, म्हणजे माझी जी डावी बाजू आहे तीच अक्षरांची डावी बाजू असणार आहे. आणि म्हणून मी क्रमांक देताना ए ला 1 हा क्रमांक दिलेला आहे. म्हणजे ए पासून तर झेड पर्यंत जर तुम्ही पाहिलं तर क्रमाने 1, 2, 3, 4 पासून तर 26 पर्यंत या पद्धतीनं हा अक्षरांचा झाला डावीकडून क्रमांक. म्हणजे काय करायचं की ज्या वेळेला आपल्याला परीक्षेला इंग्रजी अक्षरमालेवरती प्रश्न विचारले जातात त्यावेळेला सगळ्यात अगोदर इंग्रजी अक्षरमाला लिहून घ्यायची आणि ती लिहिल्यानंतर त्या अक्षरांना डावीकडून आणि उजवीकडून या पद्धतीनं क्रमांक देऊन ठेवायचे. तर या पद्धतीनं हा डावीकडून क्रमांक या ठिकाणी मी दिलेला आहे. आता खाली गेल्यानंतर अक्षरांचा उजवीकडून क्रमांक. आता उजवीकडून क्रमांक देताना काय केलंय मी, डावीकडून क्रमांक देताना ए ला 1 नंबर आलेला होता आणि उजवीकडून क्रमांक देताना ए ला 26 नंबर येणार आहे. म्हणजे शेवटून क्रमांक द्यावे लागतील, उलट क्रमाने क्रमांक दिलेत. मग या ठिकाणी जर पाहिलं तर ए 26 नंबरला गेला, बी ला 25 दिलाय, सी ला 24 आहे, डी ला 23 आहे, ई ला 22 नंबर दिलाय. अशा पद्धतीने करत करत झेड हा 1 नंबरच्या स्थानी येणार आहे. म्हणजे डावीकडून आणि उजवीकडून क्रमांक देताना डावीकडून क्रमांक देताना ए हा 1 नंबरच्या स्थानावरती होता, तर उजवीकडून क्रमांक देताना झेड हा 1 नंबरच्या स्थानावरती आलाय. डावीकडून क्रमांक देताना झेड हा 26 नंबरला होता, तर उजवीकडून क्रमांक देताना झेड हा किती नंबरला येतोय, 1 नंबरला येतोय. म्हणजे एक गोष्ट तंतोतंत पाळायची की आपली जी डावी बाजू आहे तीच अक्षरांची डावी बाजू आणि आपली जी उजवी बाजू आहे तीच अक्षरांची उजवी बाजू. हा क्रम एकदा लक्षात घेतला की आपल्याला या भागावरचे प्रश्न सोडवताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.